आणि आता सविस्तर वृत्त पाहूयात. विविध लोकप्रिय घोषणांची अंमलबजावणी करताना राज्याच्या तिजोरीवर येणारा भार कमी करण्यासाठी सरकारनं 41 मद्य निर्मिती उद्योगांना प्रत्येकी 8 असे 328 नवे परवाने देण्याचा निर्णय घेतलाय. मात्र यातल्या 96 परवाने हे राजकीय नेत्यांच्या कुटुंबियांशी संबंधितांच्या झोळीत पडणार असल्याचं स्पष्ट झालंय. या सर्वाधिक परवाने हे भाजप नेत्यांच्या संबंधितांना मिळणार असून त्या खालोखाल दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांचे निकटवर्तीय सुद्धा याचे लाभार्थी ठरणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र जय पवार यांचे व्यावसायिक भागीदार असलेल्या सदानंद बापट यांच्या ॲडलर्स बायो एनर्जी आणि असोसिएटेड ब्लेंडर्स या कंपन्यांना परवाने मिळतील. नव्यानं परवाने मिळणार असलेल्या 41 पैकी 16 कारखाने बंद असून काहींनी केवळ परवान्यांच्या लाभासाठी नावापुरते कारखाने सुरू ठेवले. या सर्वांच्याच वाट्याला नवे परवाने येणार आहेत. हे नवे परवाने 1 कोटी रुपयांमध्ये मिळणार असून ते भाडे करारावर देण्याचीही सोय असल्यानं मद्य उद्योजकांना मोठा आर्थिक लाभ होणार असल्याची चर्चा आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, खरं तर तिजोरीवरचा भार कमी करण्यासाठी हे मद्य विक्री परवाने देण्यात येत आहेत, पण त्याचे खरे लाभार्थी हे राजकीय नेतेच आहेत.
दीपाली, असं आहे की आपल्याकडे विदेशी मद्य मोठ्या प्रमाणामध्ये लोक पितायत हे वास्तव आहे आणि ते ब्रँड पण बाहेरचे आहेत याबद्दल पण काही दुमत नाहीये. आता काय झालं की आपल्याकडे तिजोरी आणखी कसं आपल्याला वाढवता येईल ह्या दृष्टीने एक समिती सचिवांचीच नियुक्ती केली होती. त्या समितीनं मोठा अभ्यास केला आणि अभ्यास करून मग तो राज्य सरकारला आपला अंतरिम अहवाल सादर केला. सादर केल्यानंतर मग ह्या संदर्भात आता परवाने द्यायचे ते कशावर आधारित आहेत, तर अन्नधान्य जे काही असतं ते निकृष्ट दर्जाचं आहे असं आपण म्हणू किंवा दुय्यम दर्जाचं आहे, तर त्याला क्रश करून त्याच्यातनं मद्य निर्मिती करायची. आणि साखर कारखान्याचा इथे संदर्भ कुठे आहे तर तो डिस्लरीशी संबंधित आहे, कारण त्यातनं जे मद्यार्क निर्मिती होते त्याच्यातनंच महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळे ब्रँड आहेत. आता खुद्द जयंत पाटलांचा एक ब्रँड आहे, या तेरणा सहकारी साखर कारखान्याचा भरारी नावाचा एक ब्रँड होता. आता जेव्हा अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन झाली तेव्हाच असं म्हटलं होतं की महाराष्ट्र हे पुन्हा एकदा मद्य राष्ट्र करण्याच्या दृष्टीने आपली वाटचाल सुरू आहे का, तेव्हा अजित पवार म्हणाले होते की असं काही नाहीये. आता दैनिक लोकसत्ताने जी बातमी प्रकाशित केली आहे त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की 41 पैकी जवळपास 11 लोक हे असे आहेत की जे थेट राजकीय पक्षाशी संबंधित आहेत. कोण कोण आहेत? अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार ज्या कंपनीमध्ये भागीदार आहेत त्या कंपनीला तो परवाना मिळाला आहे. श्री नितीन गडकरी केंद्रीय मंत्री त्यांच्या चिरंजीवाच्या कंपनीच्या नावावरती तो परवाना आहे. त्याच्यानंतर विरोधी पक्षातले म्हणजे माजी आमदार आहेत अजित पवार शरद पवार गटाचे आणि माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आहेत. भाजपची तर बरीच मोठी यादी आहे. म्हणजे काय तर विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष या सगळ्या लोकांना, जसं आता सुभाष देशमुख सहकारातलं मोठं नाव आहे सोलापुरातलं, त्यांना पण परवाना मिळालेला आहे. अजित पवार गटाच्या संजय मामांना की जे माजी आमदार आहेत त्यांना पण परवाना मिळाला आहे. म्हणजे असं आहे की साखर कारखाने आणि जे बंद पडलेले साखर कारखाने आहेत अशांना मिळून अन्नधान्यावर आधारित मद्य परवाना उत्पादनाचा त्यांचा द्यायचा निर्णय सरकारने घेतलेला आहे आणि त्याचे लाभार्थी हे सगळे मोठे लोक आहेत. आता लोकसत्तांनी काही जणांच्या प्रतिक्रिया घेतल्या, जसं जय पवार यांच्या कंपनीशी संबंधित असलेले बापटांना विचारलं तर ते म्हणले की याच्याशी जय पवारांचा संबंध नाहीये, किंवा सारंग गडकरी हे म्हणाले की याच्यातनं काही मद्य निर्मिती होणार नाहीये. थोडं याच्यातनं क्लॅरिफिकेशन गरजेचं आहे, पण दिसतंय असं की भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही घटक या सगळ्यांना याचा लाभ होतोय. आणि उर्वरित म्हणजे तेही फार इंटरेस्टिंग आहे दीपाली की जे उर्वरित आहे त्या उर्वरित लोक अजून मला शिवसेनेच्या म्हणजे एकनाथ शिंदे गटाचे लोक ह्याच्यात दिसलेले नाही आहेत, कारण ज्यांच्या सहकारी संस्था आहेत तेच पुढे आहेत. पण जे उर्वरित लोक आहेत त्याच्यामध्ये पण कुणीतरी असेच लोक आहेत का की ज्या लोकांचा संबंध या राजकीय नेत्यांशी आहे ते बघायला लागेल आपल्याला. तेही तपशील दुपारपर्यंत हाती येतील आपल्या त्याच्यावरती संशोधन सुरू आहे. जे केंद्र सरकारकडं कंपनी नोंदणी ऍक्ट प्रमाणे नोंदणी झालेल्या कंपन्या आहेत त्याच्यातनं काढलेली ही लोकसत्ताची माहिती आहे. ती पुढे जशी जशी आणखी बाकीचे लोक त्याच्यावर काम करतील तेव्हा आणखी काही धक्के महाराष्ट्राला बसतील. जसं आता हे आपण स्क्रीनवरती टाकतोय अतुल भोसलेंसह सगळे लोक, तर दिसतं असं आहे की राजकीय नेत्यांना ह्या नव्या मद्य परवान्याचा मोठा लाभ झालेला आहे, तेच खऱ्या अर्थाने लाभार्थी आहेत ह्या योजनेचे.
निश्चितच राहुल, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे ज्यांना नवाने परवाने मिळणार आहेत त्यापैकी 41 पैकी 16 कारखाने हे बंद आहेत आणि फक्त परवान्यांच्या लाभासाठी नावापुरते कारखाने सुरू ठेवलेत त्यांनी.
हा, त्याचं कारण आहे की तुम्हाला परवाना देत असताना डिस्लरी गरजेची असते. मला खात्री आहे की जी डिस्लरी आहे ती डिस्लरी ह्या कारखान्याच्या नावावरती आहे असं दाखवलं गेलेलं असावं, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला मद्यार्क निर्माण करता येत नाही. काही कारखान्याची अशी पण स्थिती असेल की कारखाना बंद आहे परंतु डिस्लरी मात्र सुरू आहे, कारण त्याच्यासाठीचं रॉ मटेरियल इतर ठिकाणातून आणून ते त्याचा मद्यार्क मिळवता येऊ शकतो. आणखीन एक शक्यता अशी आहे की आमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर उभा आहे, भांडवल उभा आहे, जरी आमचा कारखाना बंद आहे तरी सुद्धा मद्यार्क निर्मिती आम्ही करू शकतो असं ह्या मंडळींनी म्हटलं असावं. आणि पुन्हा शेवटी तोच मुद्दा आहे दीपाली, जिसकी लाठी उसकी भैंस किंवा जिसकी भैंस उसकी लाठी असंही म्हणता येईल, किंवा जे तळं राखील तो चाखेल, त्या न्यायाप्रमाणे ह्या लोकांकडे सत्ता, पैसे आणि इन्फ्लुएन्स सगळ्याच गोष्टी आहेत. त्या इन्फ्लुएन्सचा वापर करून ह्या मंडळींनी ते परवाने मिळवलेले असावेत. मला आठवतं की पुण्यात पत्रकारांनी हा प्रश्न विचारला होता अजित पवारांना की तुमच्या अध्यक्षतेखाली अशी एक समिती स्थापन होते, तर तेव्हा ते म्हणाले होते की असं काही होणार नाहीये. पण आता ते आज जेव्हा त्यांना विचारतील तेव्हा ते कसं उत्तर देतात ते बघायला लागेल आपल्याला. पण तुझ्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की बंद असो किंवा चालू असो, आम्हाला मद्यार्क निर्मितीसाठी परवाने हवे आहेत आणि आम्ही ते मिळवू असा ज्यांचा ज्यांचा हेतू होता त्यांना ते मिळालेले आहेत.
निश्चितच राहुल, त्यामुळे तुम्ही म्हटल्याप्रमाणे आणखी काय काय माहिती याच्या संदर्भात समोर येते हे पाहावं लागणार आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.